नमस्कार. महाराष्ट्रामध्ये यावर्षी आजही दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी झाली, परंतु अतिशय चांगलं वाटतं की अनेक ठिकाणी ही दहीहंडी सकारात्मक दृष्ट्या खेळली गेली. काही ठिकाणी कमरेमध्ये हात घालून पुढे मागे होत गोविंदा पथकांनी ताल धरला होता आणि अनेक ठिकाणी अशा पुरातन काळी ज्याप्रमाणे दहीहंडी साजरी होत होती त्याप्रमाणे दहीहंडी साजरी होताना दिसली. अनेक गोविंदा पथक हे कमीत कमी थर लावत होते, कोर्टाचे नियम पाळत होते जेणेकरून कुठे अपघात होऊ नये. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक दहीहंडी ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि अनेक या दहीहंडी ठिकाणी जिथे जिथे भेटी दिलेल्या आहेत त्या ठिकाणी नियमांचं पूर्ण उल्लंघन केलेलं आहे. अशा प्रकारे बेशिस्तपणाचं वर्तन हे या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलेलं आहे. हे बोलण्याचं कारण हे आहे की जर या देशाचे या राज्याचे जर मुख्यमंत्रीच नियम तोडत नसतील किंवा कोर्टाचा जर मान राखत नसतील तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? जर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर गृहमंत्री असतील आणि पोलिसांनी दिलेले जर नियमावलीचं त्यांना भान नसेल तर न्याय कोणाकडे मागायचा हा पहिला प्रश्न येतो. आजपर्यंत कोर्टाची जी लढाई लढलेली आहे ती फक्त गोविंदांसाठी नाही तर त्यांच्या पाठीमागे जे कुटुंब आहे, कारण ही तरुण मुलं आहेत, सज्ञान आहेत, परंतु आपल्या आई वडिलांचं न ऐकता ही बाहेर पडतात आणि या अशा आई वडिलांसाठी, त्यांच्या आया बहिणींसाठी आम्ही आज लढा देतो आहोत. त्याचप्रमाणे हिंदू संस्कृतीतील अशा उत्स अशा उत्सवांचा जिथे हशा होतो, मागा ठाण्यातील प्रकाश सुर्वे यांची दहीहंडी जिथे दिवसभर लावण्या नाचवल्या जातात, अश्लील गाण्यांवर ठुमकेबाजी होते, त्याचप्रमाणे आज जो कृष्ण जन्माष्टमीचा दिवस आहे, कृष्ण जन्माला येतो आणि घाटकोपर येथील राम कदम यांच्या दहीहंडीमध्ये जिथे पेलवान आला रे आला असे गाण्यांवर अश्लील नृत्य केली जातात, लावणी नृत्य नाचवली जातात, हे खरोखर दुर्दैवी आहे, वाईट आहे. हिंदू धर्माचा आज आपण हे करून जर कुठे आपण जर सर्वांना जर जागृत करत असाल तर तुमच्याकडून हे वर्तन झालेलं अतिशय चुकीचं आहे. मी विनंती करेल की हा व्हिडिओ संपूर्ण सगळ्यांपर्यंत, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत जायला पाहिजे. हा व्हिडिओ दिल्लीपर्यंत जायला पाहिजे. पत्रव्यवहार तर आम्ही केलेला आहे, परंतु एका सामान्य आणि क्लीन आणि क्लिअर असलेल्या समाजसेविकेचा पत्र लिहून जर वेळ नसेल, वाचा त्यांना वाचायला जर वेळ मिळत नसेल तर मला असं वाटतं हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आपण सामाजिक कार्यकर्त्यांनी पोहोचवला पाहिजे आणि येणारे पुढल्या वर्षी दहीहंडी हे धार्मिक उत्सवाप्रमाणेच आणि हिंदू संस्कृतीप्रमाणेच साजरी झाली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.